नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि पहिल्यांदा मी तुमचा धन्यवाद करतो, कारण तुम्ही जो आपल्याला प्रतिसाद देताय, ठीक आहे, आणि तुमच्याशिवाय हा चॅनल हा अपुरा आहे असं मी म्हणू शकतो आणि त्याबद्दल तुमचं धन्यवाद हे मला करावंच लागणार आहे आणि तुमचं धन्यवाद आहे. ओके, आता तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की आपल्याला कोणत्या 4 गोष्टी करायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला SAPमध्ये नोकरी मिळेल, बरोबर. म्हणजे मी तुम्हाला ज्या 4 गोष्टी सांगणार आहे त्या जर तुम्ही प्रामाणिकपणे व्यवस्थित केल्या, ठीक आहे, तर तुम्हाला SAPमध्ये 100% नोकरी मिळण्यासाठी हेल्प होणार आहे, मदत होणार आहे. ठीक आहे, तर फक्त तुम्ही प्रामाणिकपणे केलं पाहिजे आणि हे तुम्ही घरी बसूनही करू शकता. आणि ते कसं ते तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याशिवाय कळणार नाही, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ हा पूर्णच बघायचा आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या गोष्टी तर तुम्हाला सांगायची गरज नाही, तर तुम्ही 100% करताच, कारण तुम्हीच मराठी माणसांना पुढे घेऊन जाताय. चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. सो पहिला आहे, तर पहिली गोष्ट कोणती आहे की तुम्हाला काय करायचं आहे की पहिल्यांदा तुमचं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल. ओके, तर तुम्हाला काय करायचं, तुमचं SAP training पहिला कंप्लीट करायचं आहे. आता SAP training कसं करावं, कधी करावं, कुठे करावं, त्याचा आपला व्हिडिओ आहे किंवा वर आय बटनवरती पण तो व्हिडिओ आला आहे, तो बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फक्त आपण एक 4च गोष्टी डिस्कस करणार आहे. आपण थोडासा एकमेकासोबत संवाद साधतोय आणि त्याच्यावरून तुम्हाला क्लिअर आयडिया येऊन जाणार आहे. तर SAP training करायचं असेल तर मग तुम्हाला SAP म्हणजे काय माहीत नाही, तो पण व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला वर आय बटनवरती किंवा व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच, किंवा बाकीचे आपले व्हिडिओज एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ट्रेनिंगबद्दल लक्षात येईल. आता तुम्हाला कोणतं ट्रेनिंग कंप्लीट करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फंक्शनल किंवा टेक्निकल ट्रेनिंग करायचं आहे. ठीक आहे, फंक्शनलमध्ये म्हटलं तर SAP MM, SD, PP असे फंक्शनल ट्रेनिंग आहेत, ते तुम्ही करू शकता. आता समजा तुम्ही ट्रेनिंग घेतलेलं आहे, बरोबर, मग तुम्ही म्हणता ट्रेनिंग घेतलेलं आहे तरी मी हा व्हिडिओ बघतोय, <clears throat> तर मग आपल्याला काय करायचं आहे, ट्रेनिंग घेतलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, परत क्रॅश कोर्सवरती यायचं आहे, बरोबर. क्रॅश कोर्स करा. क्रॅश कोर्स म्हणजे काय की थोडक्यात तुम्ही ट्रेनिंग घेतलं आहे पण तुम्हाला तिथे नॉलेज भेटलं नाही आहे जास्त, ठीक आहे, किंवा तुम्हाला ट्रेनिंग घेऊन खूप दिवस झाले आणि तुम्हाला आता ते रिफ्रेश करायचं आहे, त्यासाठी क्रॅश कोर्स आहे. क्रॅश कोर्समध्ये काय काय असतं, एक तर रेकॉर्डेड सेशन्स असतात, व्हिडिओ लेक्चर्स असतात किंवा लाईव्ह क्रॅश कोर्स पण असतो, तो तुम्हाला करायचा आहे. आता तुम्ही म्हणलात की माझं ट्रेनिंग पण झालं आहे, क्रॅश कोर्स पण झाला आहे किंवा मला गरज नाही आहे आणि मी सगळं कंप्लीट केलं आहे, मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रिव्हिजन करायचे आहेत. तुम्ही स्वतःच्या नोट्स काढलेल्या असतील किंवा तुमच्याकडे काय प्रिंटेड नोट्स असतील, बरोबर, तर त्याचं तुम्हाला प्रॉपर रिव्हिजन करायचं आहे तुमच्या मॉड्यूलचं. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला मला काय सांगायचं आहे की जास्त लोक जे आहेत ते आपल्या ट्रेनिंगसाठी जातात, तर मला म्हणायचं आहे ट्रेनिंगमध्ये तुमचे एवढे पैसे तुम्ही घालवण्यापेक्षा तुम्ही क्रॅश कोर्स करा. ठीक आहे, मराठी आणि इंग्लिशमधून क्रॅश कोर्स अवेलेबल आहेत, तुम्ही माझ्याकडे पण क्रॅश कोर्स करायचा असेल तरी पण करू शकता, बरोबर. त्याच्यामध्ये तुम्हाला कंप्लीट क्रॅश कोर्स करायचा आहे, जेणेकरून तुमचं रिव्हिजन होईल. रिव्हिजन जर तुमचं ट्रेनिंग झालं नसेल तर तुमचं ट्रेनिंगही कंप्लीट होईल. ओके, कारण बिनकामाचं पैसे घालवून परत काय करण्यापेक्षा अगोदरच विचार करूनच तुम्ही डिसिजन घ्या. आणि यामध्ये तुम्हाला जरी काही प्रॉब्लेम येत असेल की तुम्हाला डिसिजन घेण्यासाठी किंवा तुम्हाला पुढे काय करायचं कळत नाही आणि ब्लँक झाला आहे, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी आहे तुमच्यासोबत. मी तुम्हाला योग्य दिशा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आपल्या मराठी माणसांना आपण पुढे घेऊन जाण्यासाठीच इथे हे व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे, लक्षात आलं? पहिली गोष्ट काय करायची आहे, ट्रेनिंग करा किंवा ट्रेनिंग झालं असेल तर क्रॅश कोर्स करा, क्रॅश कोर्स झाला असेल तर रिव्हिजन करा. आणि ज्यामध्ये कुठे डाऊट्स असतील कमेंट्समध्ये टाका, मी लगेच त्याला रिप्लाय करतो, कारण अशी एकही कमेंट नाही की आपण रिप्लाय करत नाही आहे. बरोबर? तर याच्याबद्दल तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन मी अजून येत्या पुढच्या व्हिडिओजमध्ये घेऊन येतोय. ओके, हा झाला पहिला पॉईंट. Then second येतोय आपला दुसरा जो आहे तो म्हणजे काय की इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट. आता तुम्ही जर ट्रेनिंग झालं असेल, तुमचं रिव्हिजन झालं आहे, क्रॅश कोर्स झाला आहे, एवढ्याने होणार आहे का? नाही. मग काय करायचं आहे तुम्हाला, दुसरी गोष्ट आहे ती करायची आहे ते इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट. कारण तुम्ही कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये जावा, कुठेही झाला तर तुम्हाला ते जज करतात, तुम्हाला पहिल्यांदा विचारतात की तुमचा इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट झाला आहे का, बरोबर. आता तो इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट कसा करायचा त्याचे आपले ऑलरेडी व्हिडिओ आहेत, आय बटनवरती आला व्हिडिओवरती, ते व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आणि तुम्हाला इम्प्लिमेंटेशनबद्दल आयडिया येईल. पूर्ण इम्प्लिमेंटेशन करायचं असेल तर त्याचा पण कोर्स माझ्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला तो कोर्स पण प्रोव्हाइड करेल. बरोबर. आता इम्प्लिमेंटेशनमध्ये वेगवेगळ्या टाईपचे इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट असतात, ग्रीनफील्ड, ब्राउनफील्ड, then मग सपोर्ट प्रोजेक्ट पण आहे दुसरा, मायग्रेशन आहे, रोल आउट आहे. तर यातला सगळ्यात इम्पॉर्टंट जो आहे तो इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट, त्याला आपण SAP project म्हणतो. आणि हे प्रोजेक्टचे टाईप्स आहेत, तुम्ही राईट साईडला बघू शकता. सो तुम्हाला तो करावा लागणार आहे. तो केल्यानंतर प्रोजेक्ट कसे चालतात, काय होतं प्रोजेक्ट्समध्ये, हे तुमच्या लक्षात आलेलं येईल. ठीक आहे, कारण ट्रेनिंग करून काहीच होणार नाही आहे. ओके, तर ट्रेनिंग करून फक्त नॉलेज येईल, बट तुम्हाला ते नॉलेज कुठे इम्प्लिमेंट करायचं ते प्रोजेक्ट केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे प्रोजेक्ट करणं ही दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे आणि ती तुम्हाला करायची आहे. ओके, तर इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट करायचा हा दुसरा पॉईंट झाला. तिसऱ्या पॉईंटवरती येतोय, तुम्हाला तिसरी गोष्ट काय करायची आहे की तुमची स्टोरी बनवायची आहे. स्टोरी म्हणजे काय की तुमचा एक्सपिरियन्स वगैरे असेल किंवा तुम्ही जरी फ्रेशर असाल, ठीक आहे, तर तुम्ही प्रोजेक्ट काय केला म्हणजे तुमच्या डिग्री करताना वगैरे, ओके, तर ते तुम्हाला थोडंसं एक स्टोरी बनवावी लागणार आहे. आता तुम्ही जर एक्सपिरियन्स असाल तर तुम्ही 2-3 वर्षाचा, 5-10 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुमची स्टोरी कशी बनेल की तुम्ही अगोदरचा जो एक्सपिरियन्स आहे त्याच्यामध्ये काय केलं, ठीक आहे, तुमच्या रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्हाला ह्या डिफाईन कराव्या लागणार आहेत. बरोबर. आता रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज आणि हे तुमचं जे एक्सपिरियन्स आहे याच्याबद्दल काय हेल्प पाहिजे असेल तरी मी तुम्हाला करेल. ठीक आहे, तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि माझी हेल्प घेऊ शकता. बट चौथी गोष्ट तुम्हाला काय करायची आहे, स्टोरी क्रिएट करायची आहे स्वतःची. ठीक आहे, आणि रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज या ज्या आहेत तुमच्या त्या डिफाईन करायच्या आहेत. लक्षात आलं तुम्हाला ही?
तिसरी गोष्ट. चला आता चौथी गोष्ट जी आहे ते बघा. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करायचं आहे. आता इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन कसं करायचं त्याच्याबद्दल पण तुम्हाला काही व्हिडिओ बघायला भेटतील. तुम्ही जर SAP जर कोर्स केला असेल तर तुम्ही प्रिपरेशन कसं कराल तो आपला व्हिडिओ आहे, वर आय बटनवरती आला असेलच, लगेच तो व्हिडिओ बघून घ्या आणि तुम्हाला प्रिपरेशन कसं करायचं कळेल. बट आता हे सगळं झालं, तुमचं ट्रेनिंग झालं आहे, तुम्ही प्रोजेक्ट केला आहे, तुम्ही स्टोरी बनवली आहे, इंटरव्ह्यू प्रिपरेशन केलं आहे. आता लगेच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी म्हणजे लगेच जाल का? नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, मॉक इंटरव्ह्यू करायचा आहे. म्हणजे या दोन्ही ज्या तुम्हाला समोर दिसत आहेत की इंटरव्ह्यू प्रिपरेशन आणि मॉक इंटरव्ह्यू या स्टेप्स आहेत दोन, ते बघा एकमेकाशी इंटरलिंक आहेत. तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे, मॉक इंटरव्ह्यू द्यायचा आहे, त्याच्यातून मॉक इंटरव्ह्यूमधून तुम्हाला फीडबॅक भेटेल आणि तो फीडबॅक तुम्ही लगेच त्याच्यावरती काम करायचं आहे, म्हणजे अजून एकदा प्रिपेअर करायचं आहे. म्हणजे प्रिपरेशन करा, मॉक इंटरव्ह्यू द्या, प्रिपरेशन करा, मॉक इंटरव्ह्यू द्या. ठीक आहे, ही सायकल तुम्हाला चालू ठेवायची जोपर्यंत तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होत नाही तोपर्यंत, बरोबर. आता प्रिपरेशन कसं करायचं ते पण मी एका व्हिडिओमध्ये सांगितले, तो कंप्लीट बघून घ्या. पण ह्या व्हिडिओमध्ये आपण 4 गोष्टीच डिस्कस करतोय. ठीक आहे, अजूनही तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे आत्ताच व्हिडिओ लगेच थांबवू नका. ओके, आता मॉक इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मॉक इंटरव्ह्यू देणार? तुम्ही तुमच्या ट्रेनरला द्या, तुम्ही जिथून एक्सपिरियन्स किंवा तुम्ही जिथून ट्रेनिंग घेतला असेल तिथे द्या, किंवा मला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, मी पण मॉक इंटरव्ह्यू घेतो वीकेंडला. वीकेंडला म्हणजे शनिवारी आणि रविवारी मी ज्यावेळेस फ्री असेल त्यावेळेस मी तुमचा मॉक इंटरव्ह्यू घेऊ शकतो. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा आणि मी तुमचा मॉक इंटरव्ह्यू घेतो. ठीक आहे, आणि तुम्हाला फीडबॅकही देतो जेणेकरून तुम्ही अजून प्रिपेअर कराल, बरोबर. चला आता ह्या 4 गोष्टी झाल्या आपल्या. मी परत एकदा रिव्हिजन करतो तुमचा. ओके, तुम्हाला काय करायचं आहे, पहिला कोर्स कंप्लीट करायचा आहे. मग तो जर क्रॅश कोर्स असेल तर तो करा, ट्रेनिंग करा, किंवा सगळं झालं असेल तर रिव्हिजन करा. ठीक आहे, आता क्रॅश कोर्सबद्दल तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करणार असाल आणि या तिघांमध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही क्रॅश कोर्ससाठी जावं, कारण बिनकामाचे पैसे कुठेही घालवू नका. थोडंसं तुम्हाला नॉलेज असेल वगैरे कोणत्या गोष्ट म्हणजे तुमच्या बॅकग्राऊंड असेल तर स्ट्रॉंग असेल आणि तुम्ही जर ग्रास्पिंग म्हणजे तुम्ही लगेच लक्षात ठेवू वगैरे शकता तर तुम्ही क्रॅश कोर्ससाठी जावा, रेकॉर्डेड लेक्चरसाठी जावा आणि त्यासाठी तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, दुसरा इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट हा गरजेचा आहे, म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट कसे क्रिएट करतात, प्रोजेक्टमध्ये तुम्ही कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर काय करता येईल ते तुम्हाला या प्रोजेक्ट म्हणजे या प्रोजेक्टमध्ये लक्षात येतं आणि ते तुम्हाला करायचं आहे, बरोबर. हा इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट कसा करायचा ते पण सांगेल तुम्हाला, किंवा आपले व्हिडिओ आहेत ते बघून घ्या. स्टोरी, रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी एकदा बसायचा निवांत, एक्सेल ओपन करायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही काय सांगणार आहात इंटरव्ह्यूमध्ये, कसं सांगणार आहात ते तुम्हाला थोडंसं नोट डाऊन करायचं आहे आणि त्याच्यातून तुमची स्टोरी क्रिएट करायची. स्टोरी म्हणजे काय, एक आपण म्हणतो ना गोष्ट तयार करायची की मी मला स्वतःला तुम्हाला प्रेझेंट कसं करणार, ते. आणि रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज म्हणजे काय, जर एक्सपिरियन्स जर असेल तुमचा तर तो एक्सपिरियन्स मी सांगणार कसा, मी SAPमध्ये जॉब कसा केला, काय करत होतो, सध्या काय करतोय, ठीक आहे, जेणेकरून HRला पटलं पाहिजे, ते तुम्हाला तयार करायचं आहे. आणि मग फायनल आहे ते तुमचं इंटरव्ह्यू प्रिपरेशन, मॉक इंटरव्ह्यू. आणि याच्यामध्ये एक गोष्ट अशी राहिली की इंटरव्ह्यू प्रिपरेशन करताना तुम्हाला रिझ्यूम बनवायचा आहे. ठीक आहे, रिझ्यूम बनवायच्यासाठी असेल तर तुम्हाला सॅम्पल वगैरे भेटतील, प्रॉपर रिझ्यूम बनवा, इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करा, इंटरव्ह्यूचे क्वेश्चन्स घ्या, ठीक आहे, आणि त्या पद्धतीने प्रिपेअर करून मॉक इंटरव्ह्यू देणं गरजेचं आहे तुम्ही फायनल इंटरव्ह्यूला जायच्या अगोदर. ओके, ते मॉक इंटरव्ह्यू दिल्यानंतर तुम्हाला फीडबॅक कळेल की आपण कुठे चुकतोय, आपल्याला कुठे कमी पडतोय, आणि त्या बेसिसवरती मग तुम्ही तुमचं इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन पण करू शकता. ठीक आहे, तर ह्या 4 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर 100% तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होणार. ठीक आहे, प्रत्येक पाठीमागे व्हिडिओ घेऊन प्रत्येकाचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, 100% तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होणार जसं आत्ता बोललो. ठीक आहे, आणि या 4 गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला SAPमध्ये नोकरी मिळाल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या 4 गोष्टी फॉलो करत असताना तुम्हाला कुठेही डाऊट आला, काही आलं तर आपले बाकीचे व्हिडिओ बघा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. मी तुम्हाला प्रॉपर वेनी गाईड करेल आणि आपल्या मराठी माणसांना पुढे जाण्यासाठी मी 100% मदत करतोय, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसतंय. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. ठीक आहे, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मित्रांनो तुमचं मनापासून आभार. जय महाराष्ट्र मित्रांनो.